ठेकेदाराचा प्रताप, मुरूम व खडी ऐवजी टाकला गाळ, चिखलमय झालेल्या रस्त्यावर ग्रामस्थांनी महापूजा करून केले आंदोलन. जालना शहराला लागून असलेला मांडवा गावाजवळील गायरानवाडी रस्त्याची दुरुस्ती करण्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने मुरूम व खडीऐवजी चक्क गाळ टाकल्याने हा रस्ता चिखलमय झालेला आहे. चिखलमय झालेला रस्ता तातडीने दुरुस्त करावा या मागणीसाठी संतपलेल्या ग्रामस्थांनी आज दिनांक 26 ऑगस्ट रोजी सोमवारी दुपारी 12 वाजता रस्त्यावर महापूजा करून आंदोलन केले. मांडवा येथील गायरानवाडी ते गवळीवाडी रस्त्याचे हाल झालेले आहे. या रस्त्यावर खडी व मुरूम टाकून रस्ता दुरुस्त करण्यास संबंधित विभागाने ठेकेदारास सांगितले होते. रस्ता दुरुस्त करण्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराने मुरूम व खडीऐवजी रस्त्यावर घाणेवाडी तलावातील गाळ आणून टाकला. पावसाळा सुरू झाल्यानंतर हा चिखल वाहून गेल्याने 2 किमी अंतरावर चिखलच चिखल झालेला आहे. यामुळे वाहन चालकासह रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना अतोनात त्रास सहन होत आहे. मांडवा येथील सामाजिक कार्यकर्ते सुखदेव चंद यांनी पुढाकार घेत सोमवारी दुपारी 12 वाजता चिखलमय झालेल्या रस्त्यावर 3 तास महापूजा करून आंदोलन केले. रस्ता चिखलमय करणाऱ्या मंडळीवर कारवाई करण्यात यावी तसेच रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी दिनांक 8 सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही चंद यांनी याबाबत दिलेल्या निवेदनात दिला आहे. या उपरोधिक महापूजा व आंदोलनसमयी किशोर बारपे, जालिंदर चंद, नवनाथ गायकवाड, ईश्वर बापरे, शिवा गायकवाड, भाऊसाहेब आगळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
खूप आनंद झाला हा रस्ता बघून. 5 महिन्यामध्ये तुम्ही मुरुम रस्ता करता म्हणून आम्हाला भरपूर आनंद झाला. म्हणून आम्ही ही महापूजा इथं ठेवलेली आहे आणि ह्या महापूजेला काहीतरी थोडीफार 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 काहीतरी तुम्हाला शरम वाटत असेल तर तुम्ही ह्या रस्त्याचा काहीतरी सोय लावा. या नागरिकाला, ह्या इथलच्या ग्रामस्थाला, सगळी आदिवासी वस्ती इकडं राहणारी, या गरीब लोक राहणारे सगळे, त्यांना जाण्यासाठी त्रास होतो. ह्या रस्त्यासाठी तुम्ही काहीतरी तुमच्या मनाला थोडीफार वाटू द्या. त्यासाठी आम्ही कदरून खाऊन आम्ही आज हा निर्णय घेतला. आणि हे नारळ जे फोडत आहोत आपण, हे नारळ फोडत आहोत ठेकेदाराच्या नावानं फोडत आहोत आणि या इंजिनियर, ग्रामसेवक यांच्या नावानं नारळ फोडत आहोत आपण हा. कारण की बाबा तुम्ही हे जे रस्ता केला हा भरपूर चांगला केला की वाईट केला हे तुम्ही बघा, म्हणून आम्ही हे नारळ तुम्हाला फोडत आहोत. ठेकेदार, ग्रामसेवक, इंजिनियर.